शब्दांच्या जाती. एकूण शब्दांच्या जाती आठ आहेत. त्यातली पहिली नाम. वस्तू, व्यक्ती व पदार्थ इत्यादी कोणत्याही दृश्य किंवा अदृश्य, सजीव किंवा निर्जीव वस्तूच्या नावाला नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ पशु, पक्षी, फुले, फळे, मुली, मुले, गावे इत्यादींची नावे. पक्ष्यांची नावे, पशूंची नावे, पर्वतांची नावे, नद्यांची नावे, मुलांची नावे, देशांची नावे, धान्यांची नावे, काल्पनिक नावे, काही गुणांची नावे, मनांच्या स्थितीची नावे, ऋतूची नावे. अशा प्रकारे आपण सजीव निर्जीव वस्तूंपैकी जी नावे आपण वापरतो त्या सर्वांनाच मराठी व्याकरणामध्ये नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ फळांची नावं आपण जर विचारात घेतली, आंबा, चिक्कू, पेरू, अननस, कलिंगड, पपई, सीताफळ इत्यादी. पर्वतांची आपण जर नावं घेतली तर हिमालय, सह्याद्री, सातपुडा, अरवली, विंध्य. वस्तूंच्या नावांमध्ये पुस्तक, वही, पेन, घड्याळ, दिवा, टेबल, खुर्ची, कपाट इत्यादी सर्व नावाला नाम असं म्हणतात. ठेवलेल्या नावाला नाम असं म्हणतात. म्हणजे वस्तू, व्यक्ती व पदार्थ इत्यादी कोणत्याही दृश्य किंवा अदृश्य, सजीव किंवा निर्जीव वस्तूच्या नावाला नाम असे म्हणतात. दुसरा प्रकार आहे सर्वनाम. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ तो, ती, ते, त्या, हा, ही, हे, जो, जे, ज्या, तुम्ही, आम्ही, आपण, कोण, काय, त्यांना, स्वतः इत्यादी. विद्यार्थी मित्र हो, प्रत्येक वेळी आपण नावाने हाक मारत नाही. कधीकधी आपण तो, ती, हा, ही असं म्हणत असतो. म्हणजे नामाच्या ऐवजी एक विशिष्ट शब्द वापरतो. म्हणजेच नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ मी अभ्यास करतो या वाक्यामध्ये नाम आलेले नसून मी हे सर्वनाम आलेले आहे. कुत्रा हा पाळीव प्राणी आहे, यामध्ये कुत्रा हा पाळीव प्राणी आहे यामध्ये कुत्रा हे नाम आले प्राण्याचं, परंतु तो प्रामाणिक आहे. पुढं जर वाक्य आपण जोडलं तो प्रामाणिक आहे, तर त्या कुत्र्याऐवजी तो हा शब्द येतो आणि तो या शब्दाला आपण काय म्हणतो, प्रामाणिकपणे त्या सर्वनाम असं म्हणतो. म्हणजेच त्याचा गुण सांगितला आहे, पण तो नामाऐवजी तो शब्द वापरल्यामुळे आपण त्याला काय म्हणतो, सर्वनाम असं म्हणतो. म्हणजेच या ठिकाणी नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. विशेषण.
नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. आपण सजीव किंवा निर्जीव व्यक्ती, वस्तू, पदार्थ यांच्या ठेवलेल्या नावाला नाम म्हणतो, परंतु वाक्यामध्ये असा काही शब्द येतो की तो त्या नामाबद्दल आपणाला विशेष माहिती सांगून जातो आणि म्हणजेच जो शब्द आपल्याला नामाबद्दल विशेष माहिती सांगतो त्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ चांगला, हुशार, गोड, मंद, गरम, सुंदर, सुगंधी, मोठा इत्यादी. अशा प्रकारे हे जे शब्द आहेत ते शब्द आपणाला विशेषणाच्या रूपाने वाक्यामध्ये येत असतात. ते नामाबद्दल विशेष माहिती सांगत असतात म्हणून त्यांना विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ कार्तिक हुशार आहे. या वाक्यामध्ये हुशार हा शब्द आपणाला कार्तिकबद्दल अधिक माहिती सांगतो, विशेष माहिती सांगतो, म्हणून या वाक्यातील तो विशेषण आहे. घोडा वेगाने धावतो. या वाक्यामध्ये घोड्याच्या धावण्याच्या गतीबद्दल वेगाने हा शब्द आपणाला माहिती देतो, विशेष माहिती देतो, अधिक माहिती देतो, म्हणून घोडा वेगाने धावतो या वाक्यामध्ये वेगाने हे विशेषण आहे. तो विशेषणाचा विशेषणाच्या रूपाने तो वापरलेला आहे. पुढचा शब्द आहे क्रियापद. क्रियापद कशाला म्हणतात क्रियापद? तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. क्रियापदा क्रियापद हे वाक्याच्या शेवटी येते. उदाहरणार्थ खेळतो, जातो, करतो इत्यादी. राम क्रिकेट खेळतो. यामध्ये खेळतो या शब्दानं वाक्याचा अर्थ पूर्ण होतो आणि तो शब्द वाक्याच्या शेवटी येतो. वाक्यात कोणती क्रिया चाललेली आहे हे तो दर्शवतो, म्हणून खेळतो हे त्या वाक्यातील क्रियापद आहे. अशा प्रकारे खेळण्याची, जेवण्याची, बसण्याची, हसण्याची, पिण्याची, रडण्याची, वाचण्याची, लिहिण्याची अशा विविध प्रकारच्या क्रियांचा अर्थ सांगणाऱ्या, बोध सांगणाऱ्या शब्दांना आपण क्रियापद असं म्हणतो. मराठीमध्ये हे सगळे क्रियापददर्शक शब्द, क्रियापदवाचक शब्द वाक्याच्या शेवटी येतात. अशा प्रकारे या विशेष जाती शब्दांच्या आहेत.